मराठी भाषिकांना आपटून मारू, काय तुमची पहिली प्रतिक्रिया असेल?
तुमचा मोबाईल सगळ्यात
मला वाटतं त्यांनी जी पोस्ट केली ते एक्सवरनं केलेली आहे.
खाली घ्या.
पहिलं दुबे साहेबांनी हे एक्सवरनं हे अशा वायझड करणं बंद करावं पहिलं. आणि जर अशा प्रकारे जर ते बोलणार असतील तर मला वाटतं की मला तर पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करावं लागेल, कारण त्यांनी मराठीत तिकडे ट्विट केलं. त्यांना मराठी कोणी शिकवलं त्याचं पण अभिनंदन केलं पाहिजे, नाही तर त्यांना मराठीमध्ये पोस्ट कोणी टायपिंग करून दिली ते पण बघावं लागेल. आणि आपटा आपटीच्या गोष्टी त्यांनी शिवसैनिकांना किंवा महाराष्ट्र सैनिकांना शिकवू नये. आम्ही आपटा आपटी करत नाही, आम्ही फोडाफोड करतो आणि आम्ही काय तयारीतच असतो. त्यामुळं आपटा आपटीच्या गोष्टी त्यांनी आमच्यासमोर करू नये. जर आपटायचं असेल तर मुंबई पुण्यामध्ये या आणि मग कोण कोणाला आपटतंय का फोडतंय बघू.
ते असं म्हणाले, कुत्ता भी अपने गली में शेर होता.
ते त्यांच्या बाबतीत लागू होतं. ते जे असे म्हटलं नाही की कुत्ता भी अपनी गली में शेर होत आहे, मला वाटतं की ते स्वतः तिकडे बसले, ते बसले कोर्टामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये, आणि त्यांच्या मतदारसंघामधून ते म्हणतात की कुत्ता भी अपनी गली में शेर होता. मला वाटतं हेच ट्विट जर त्यांनी इथं मुंबईमध्ये येऊन केलं असतं, इथं पुण्यामध्ये येऊन केलं असतं तर मग कळालं असतं. किंवा त्यांनी मला वाटतं एकदा ते किरीट सोमय्या किंवा ते केडिया यांना फोन करून विचारावं की अशा प्रकारे जर बोलल्यानंतर काय होतं. त्यामुळं या गोष्टींना मी जास्त महत्त्व देत नाही. आणि मला वाटतं की हा प्रांतवार वाद लावण्याचं काम चालू आहे. निवडणुका पुढं ढकलण्याची चिन्ह आहेत आणि कोरोना मध्यंतरी जरा जागृत झाला होता आणि आता परत कोरोना शांत झाला ना, आता हा प्रांतवार वाद चालू आहे. प्रांतवार वाद लावून कुठंतरी दंगली घडवायच्या आणि कुठंतरी दंगली घडवून मग त्याच्यामधून परत हे करायचं की निवडणुका अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मग त्यामुळे निवडणुका पुढे गेल्या. मला वाटतं हे काय करून उपयोग होणार नाही. त्यांनी आता प्रत्यक्षामध्ये निवडणुकीला सामोरं जावं आणि निवडणुकीला सामोरं जाऊन जे काय असेल ते करावं. सारखं सारखं तीन बाऱ्या कुठनं तरी यायचं आणि कुठंतरी काहीतरी वाद वाढवत बसायचं, त्याला काय अर्थ नाही.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्याचा सगळ्यात जास्त त्रास आहे तो भाजपाला होतो.
भाजपला
पण त्यांना हे भाजपाने करायला लावलं का महाराष्ट्रातल्या नेत्याने? हे ट्विट ते महाराष्ट्रातले नेते पण करू शकले असते.
महाराष्ट्रातला नेता कोणी ठाकरे बंधूंना अंगावरती घेणार नाही, कारण महाराष्ट्रातल्या नेत्यांना माहिती आहे की कुणी ठाकरेंना अंगावर घेण्याचं काम कुणी करणार नाहीये महाराष्ट्रामध्ये. आणि मला वाटतं की आता कालच्याला आपण पाहिलं असेल की बऱ्याचदा भारतीय जनता पार्टीचे नेते एकाला अंगाशी आणि एकाला अंगाशी धरण्याचं काम चालू आहे. ते कुठेतरी फूट पाडण्याचं परत एकदा काम होतंय. राजसाहेबांवरती चांगल्या पद्धतीने बोलायचं किंवा उद्धव ठाकरे साहेबांवरती ते सत्तेसाठी हापापले, सत्तेसाठी असे करतात. मला वाटतं की नुसते एकत्र एक मेळावा घेतला एवढं व्हायबल होण्याचं कारण नाही आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ह्यांचे हे जे काय वाचाळवीर आहेत ना, या वाचाळवीरांना प्रथम आवरावं. नाही तर काय होतं की सगळ्या विषयांमध्ये परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना बाहेर यावं लागतं आणि ते बाहेर येऊन परत म्हणतात की त्यांना आम्ही समजून सांगू, त्यांनी असं नाही बोललं पाहिजे.